बीड जिल्ह्यामध्ये 171 जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या मार्गदर्शनामध्ये आज बुधवार दिनांक 19 जून रोजी सकाळी 7 वाजल्यापासून पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. बीड जिल्ह्यातील पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी ही खुशखबर असून बीड जिल्ह्यात तब्बल 171 जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. महाराष्ट्रात आज 19 जून ते 28 जून अशी एकूण 10 दिवस पोलीस भरती प्रक्रिया चालणार आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यात देखील पोलीस भरती प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. सर्व भरती प्रक्रिया ही CCTVच्या निगराणीत होणार आहे. तर महा IT पोर्टलच्या माध्यमातून पोलीस भरतीची उमेदवारांना माहिती उपलब्ध केली जाणार आहे. विशेष म्हणजे हा निकाल तात्काळ जाग्यावरच सांगितले जाणार आहेत. बीड जिल्ह्यासाठी एकूण 171 जागांसाठी भरती प्रक्रिया ही सुरू झाली आहे. यामुळे आता पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांना ही दिलासादायक माहिती आहे. या प्रक्रियेतील बीडमधील युवकांना रोजगार देखील उपलब्ध होतील. सध्या विधानसभा निवडणूक ही समोर आल्याने लवकरच ही रिक्त जागांची भरती प्रक्रियासाठी बीडमध्ये 171 जागांसाठी भरती प्रक्रिया आजपासून सुरू केली आहे, अशी माहिती बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली.